नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुदर्शन आय हॉस्पिटलमध्ये मोतीबिंदू ऑपरेशनची 111वी बॅच पार पडली आहे. सदर बॅचमध्ये 18 जणांचं ऑपरेशन करण्यात आलं. यावेळी शहर जिल्हा उपाध्यक्ष हरिदास पाटील, युवा नेते अभिजित कोळी, आकाराम कदम, युवती शहर जिल्हाध्यक्षा अमृता चोपडे, मदन पाटील, अमित चव्हाण, डॉक्टर शुभम जाधव, सेवादलाचे तथा ग्राहक संरक्षण समिती शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, रोहित आठवले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो अविरतपणे आरोग्य सेवेचा जो उपक्रम आपल्या वर्षभर चालू असतो, त्याचाच एक भाग म्हणून आपले एक सांगली शहरातले एक नामवंत खाजगी रुग्णालय सुदर्शन हॉस्पिटल, ज्यामध्ये डोळ्याचे वेगवेगळे ऑपरेशन्स चांगल्या पद्धतीने होत असतात, त्याच त्याच रुग्णालयात आज आपल्या जयंत पाटील साहेब यांच्या शिबिरांतर्गत तसेच माननीय संजयजी बजाज व राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज 111वी बॅच पार पडली. त्याचबरोबर 18 ऑपरेशन्स हे मोफत करण्यात आले. विशेष करून मोतीबिंदूचं ऑपरेशन कुठल्याही योजनेत बसत नाहीत, ते फक्त सांगली सिव्हिलच्याच योजनेत होतात. बाकी इतरत्र कुठेही मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्री होत नाहीत. हे फक्त जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त करून संजयजी बजाज आणि राहुलदादा यांच्या स्वखर्चाने हे ऑपरेशन आम्ही आमच्या माध्यमातून करत असतो. तरी कुणाला कसल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत असल्यास तर तुम्ही आमच्या राष्ट्रवादीच्या विविध जे पदाधिकारी आहेत त्यांना संपर्क करा, जेणेकरून आमच्या ज्या योजना, ज्या आम्ही जे काम करतोय त्यांचा लाभ त्या रुग्णास मिळेल. त्याचबरोबर कानाची मशीन्स असतील किंवा वेगवेगळ्या योजनेचा लाभ असेल तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करतो.
आवाज मोठा.
नमस्कार. आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष यांच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सातत्याने चालू असलेल्या आणि संजय बजाज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवक अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं जे आरोग्य शिबिर चालू असतं, या आरोग्य शिबिरामध्ये डोळ्याच्या तपासणीपासून डोळ्यांचे मोतीबिंदांचे ऑपरेशन्स चालू असतात. या ऑपरेशन्सची आजची 111वी बॅच पार पडली. या बॅचमध्ये आज 18 लोकांचे ऑपरेशन्स झाले. हे आरोग्यदानाचं काम, आरोग्य सेवेचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून निरंतर सुरू असतं. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जे काही असे गरजू लोक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा व या आमच्या ज्या काही आरोग्य सेवा आहेत या सगळ्याचा लाभ घ्यावा. आणि जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं फक्त नेत्रदान असंच नाही तर शारीरिक ज्या काही व्याधी असतील आणि ते गरजू लोकांना त्या घेता येत नसतील, त्याचा लाभ घेता येत नसेल किंवा आरोग्य सेवा जिथं त्यांना गरज असेल पण त्या मिळत नसतील तर त्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असू. धन्यवाद.